तर बघा काय पत्रक याच्यात काय म्हटलेलं आहे. सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय, मुंबई विभाग, मुंबई. विषय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत. याच्यामध्ये संदर्भ दिलेला आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम एकोणीसशे सत्त्याहत्तरमधील पाच दोननुसार सहाय्यक शिक्षक परि परिवीक्षाधीन म्हणून नेमणूक करण्यात आलेली प्रत्येक व्यक्ती तीन वर्षाच्या कालावधीसाठी परिवीक्षाधीन असेल असं नमूद आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम सव्वीस तेवीसनुसार अस्थायी परिवीक्षाधीन कर्मचाऱ्याला नैमित्तिक व प्रसूती रजा व्यतिरिक्त अन्य कोणती रजा सेवेतून मिळण्याचा हक्क असणार नाही. अस्थायी कर्मचाऱ्यांची सेवा स्थायी पदावर नियुक्ती करण्यात येईल तेव्हा त्यांची पूर्वीची संलग्न सेवा स्थायी कर्मचारी म्हणून असली तर ती रजा मिळवण्यास तो पात्र झाला असता ती रजा रजा मिळण्याचा त्यास हक्क असेल. तसेच शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांसाठी लागू केलेल्या अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा व इतर विशेष रजा लागू राहतील, त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.